की भाऊ, आम्हाला काँग्रेसमध्ये प्रवेश करायचा आहे. त्यातल्या एकाला मी विचारलं की तुला काँग्रेसमध्ये प्रवेश करायचा आहे, का प्रवेश करायचा आहे? माझ्याकडे इथं आमच्याकडे काँग्रेसमध्ये द्यायला काही नाहीये ना. मी तुम्हाला ठेके देऊ शकत ना, मी तुमचे कुठले सरकारी कामं असतील ते करू शकत ना, मी कुठले बदल्या करू शकत. त्यांनी स्पष्ट सांगितलं की भाऊ, आम्हाला ठेके नकोत, आमच्या कोणाच्या बदल्या नाहीत, पण कुठंतरी विचारधारेवर विश्वास ठेवून आम्ही काँग्रेस पक्षामध्ये निस्वार्थ काम करण्यासाठी येत आहोत. मला त्याचा मनापासून खूप आनंद आहे. सगळ्यांना माहित आहे की उगवत्या सूर्याला नमस्कार केला जातो, म्हणजे याचा अर्थ ज्याच्याकडे सत्ता आहे, ज्याच्याकडे पद आहे, त्याच्या मागे गर्दी असते, त्याच्याकडे सगळ्यांचा ओघ असतो, त्याच्याकडे सगळ्यांची गर्दी असते, तिकडे सगळे जातात. का तर तिकडे स्वार्थ साधला जातो, तिकडे कामं होतात. पण आज सत्तेमध्ये आम्ही नाहीये, आम्ही कुठले ठेके देऊ शकत नाही, आम्ही कुठलं काम करू शकत नाही, स्वार्थ आम्ही कोणाचाही पूर्ण करू शकत नाही आणि तरी देखील तुम्ही काँग्रेसमध्ये येत आहात याचा मला खरंच खूप खूप आनंद आहे आणि विचारधारेवर तुम्ही येत आहात.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
युवकांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, काय सांगणार?
बोरगाव काकडे या गावातील असंख्य युवक, सर्व जाती धर्माचे युवक आज मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. खरं तर उगवत्या सूर्याला जिथे नमस्कार केला जातो तिथे आज आमच्याकडे सत्ता नसताना देखील एवढे युवक येत आहेत, ही अत्यंत मोठी गोष्ट आहे. हे युवक जे आहेत हे कुठलाही स्वार्थ ठेवून आलेले नाहीत. यांना कुठलीही ठेकेदारी नको आहे, यांना इतर कुठलेही कामं नको आहेत किंवा कुठल्या शासकीय योजनांचा लाभ नको आहे. हे विचारांना प्रेरित होऊन, विचारांना भाळून हे इथं आलेले आहेत. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन हे युवक पुढे चालतील. या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही जी आहे ती वाचवण्याचं काम करत असताना शेतकऱ्यांसाठी लढण्याचं काम, अहंकाराविरोधाची लढाई, द्वेषपूर्ण राजकारणाच्या विरोधातली लढाई, भ्रष्टाचाराच्या विरोधातली जी लढाई आहे ती लढण्यासाठी आज यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यांचं मनापासून खूप खूप स्वागत.